नमस्कार, आपण पाहत आहे सारा समाचार. अचलपूर अंजनगाव तहसील अंतर्गत हिरव्या वृक्षांची वृक्षतोड मोठ्या प्रमाणात, मात्र वन विभागाचे अधिकारी गप्प का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. वृक्षतोड तस्करांद्वारा हजारांच्या संख्येने हिरव्या झाडांची वृक्षतोड सुरू आहे, परंतु वृक्षतोड होत असताना सुद्धा वन विभाग मात्र डोळे झाकून गप्प बसले. एकीकडे शासनाद्वारे झाडे जगवा व झाडे लावा अशी नारे देत आहेत, तसेच रोजगार हमी योजनेअंतर्गत लाखो रुपयांचा निधी टाकून पर्यावरणाचं संतुलन ठेवण्याकरिता झाडे लावत आहेत, मात्र दुसरीकडे मोठमोठे झाडे अवैधरित्या वृक्षतोड करणारे व्यावसायिक झाडांची खुलेआम कत्तल करीत आहेत. परंतु वन विभागाचे या व्यावसायिकांसोबत साटेलोटे असल्यामुळे त्यांच्यावर वन विभाग दुर्लक्ष करीत आहे, असे चित्र दिसत आहे. त्यामुळे शासन एकीकडे झाडे लावा, दुसरीकडे हिरव्या झाडांची वृक्षतोड, त्यामुळे पर्यावरण वाचवणार कोण हे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अशातच अंजनगाव भागातील अवैध वृक्षांची वृक्षतोड करून अजितपुरा येथील शादीखाना जवळील पटांगणामध्ये हजारो टन लाकूड साठा जमा आहे. मात्र वन विभागाचे अधिकारी यांना माहीत असताना सुद्धा याकडे दुर्लक्ष करीत आहे. तसेच अंजनगाव तहसील मध्ये मोठ्या प्रमाणात अवैधरित्या वृक्षतोड करणारे व अवैध लाकूड साठा मोठ्या प्रमाणात येत आहे, परंतु वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी याकडे केव्हा लक्ष देणार अशी चर्चा परिसरात होत आहे.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा 8180080800 या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.